नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत. अकोला जिल्ह्यातील व ग्रामीण भागात लाडक्या गणपती बाप्पाला मोठ्या उत्साहात निरोप देण्यात आला. दिवसा मनोभावे सेवा केल्यानंतर लाडक्या बाप्पाला निरोप दिला गेला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशाच भावना प्रत्येक गणेश भक्ताच्या मनात आहेत. ग्रामीण भागात ढोल ताशाच्या गजरात बाप्पाच्या मिरवणुकीला सुरुवात केली. गणपती बाप्पा मोरया. आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनाचे वेध भक्तांना खूप आधीपासून लागलेले असतात. गणपतीचं आगमन, त्याची पूजा अर्चा, त्याची आरती, गणेशोत्सवाचा सोहळा आणि गणेश विसर्जन. अकोला जिल्ह्यातील नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातच गणपती बाप्पाला निरोप देण्यात आला. जितक्या आनंदात गणेश चतुर्थीच्या दिवशी गणपतीचं आगमन होतं, तेवढ्याच भावनात्मकरित्या गणरायाला निरोपही दिला जातो. लोहारा येथील बहिराम महाराज मंदिरातील व विठ्ठल रखुमाई मंदिरात गणरायाला वाजत गाजत अखेरचा निरोप देण्यात आला. विठ्ठल रखुमाई मंदिरात गणेश मंडळातील युवकांनी भीमगीत गाऊन एकतेचा संदेश दिला. तसेच उरळ पोलीस स्टेशन ठाणेदार गोपाल ढोले यांनी लोहारा येथील मन नदीवरील पुलावरती चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. बंदोबस्त करताना उपस्थित म्हणून ट्रॅफिक पोलीस बैजमेजर व त्यांचे सहकारी उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष मोरे, DNA Marathi, Akola.